राज्यभरामध्ये हानी ट्रॅप प्रकरण जास्त आहे जामनेरपासून सुरुवात झाल्याचा संजय राऊतांनी आरोप केला आहे प्रफुल्ल लोडा नाव समोर आलेलं आहे आपले एकेकाळचे निकटवर्ती आहे आपल्याला कल्पना आहे <coughs> प्रफुल्ल लोढा जसा सर्वपक्षीय कार्यकर्ता आहे त्याचा एकही पक्ष असं राहिला की त्या पक्षामध्ये तो, तो, पक्षा पक्षा तो गेला नाही आता मागच्या वेळेला आंबेडकरांचा जो वंचित पक्ष आहे त्याचं तिकीट त्यांनी लोकसभेचं यावेळेलाच गेल्या वर्षी हे त्यांनी घेतलेलं होतं मी आपल्याला काही फोटोही दाखवतो तर म्हणजे या फोटोमध्ये आपल्याला दाखवल्यानंतर आपल्या लक्षात येईल की या ठिकाणी हा जो लोढा आहे हा सगळ्याच पक्षांना त्यांनी त्या ठिकाणी प्रवेश केलेला आहे सगळ्या पक्षांच्या नेत्याबरोबर त्यांचे त्या ठिकाणी फोटो आहेत सगळेच आहेत म्हणजे त्याचा कुठलाही एखादा पक्ष असा सुटलेला नाही की ज्या ठिकाणी नाही तो गेला नसेल की ते बघा अध्यक्ष आहेत जयंतराव आमचे राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष त्यांच्यासोबत सतत चर्चा करताना ठिकठिकाणी याचे फोटो त्या ठिकाणी आहेत दुसरं या ठिकाणी उद्धवजी आहेत पवारसाहेब आहेत आता हे म्हणतात की ते सोबत फोटो होता माझ्या तो दहा वर्षापूर्वीचा फोटो घेतो होता बघितला मी शिवनेरी बंगल्यावर होतो वेळेला मंत्री होतो त्यावेळेला वाढदिवसाला वगैरे आला असेल त्यावेळेला तर फोटो असेल पण त्यानंतर त्यांनी अनेक पक्ष बदलले आता पवारसाहेब आहेत हे तर आपले मोठे नेते आहेत तर अशी चर्चा करते की का आता काय करताना काही नाही समजतच नाही मला तर खरं म्हणजे इतकी गहन चर्चा दोघांमध्ये या ठिकाणी रस्त्याने चालताना झालेली आहे इथे नाही आहे पण माझा त्या गोष्टीचा काही आक्षेप नाही आहे की बाबा यांच्यावर फोटो कसा घ्यायला म्हणून आता राऊत साहेब ज्या पक्षाचे प्रवक्ते आहेत आता बघा उद्धवजींबरोबर हा शोध चालून राहिला आहे उद्धव ठाकरे साहेबांसोबत हा लोढा त्याच्याबरोबर आहेत अनेक फोटो आहेत त्यांच्या त्याच्यासोबत अनेक फोटो आहेत म्हणजे एक Uh, कोणी कोणाबरोबर फोटो काढला त्यावेळेला अजितदादा राष्ट्रवादीचे नेते होते त्यावेळेला हा त्यांचा फोटो त्याच्यासोबत आहे हा फोटो बरोबर त्यावेळेचा आहे पण आमचं याला काही अक्षेप असाचं कारणच नाही हा बघा आता हा अजून परत एक फोटो बघा हा उद्धवजींबरोबर हा उभा आहे तोडाला मास्क लावून हा कोरोनाच्या काळातला फोटो आहे हा पण फोटो माझा तर दहा वर्षापूर्वीचा फोटो आहे जुन्या बंगल्यातला तो दिसतोय बंगला तिथे सगळा शिवनेरी बंगला म्हणजे इथे तर बघा आता जयंतराव आणि हे आमचे जामनेरचे लोडाजी असं बोलतात की जसं की सगळं मा महाराष्ट्र सेना करायचं आहे की काय असे गहन चर्चा ते आहे जण नेते राष्ट्रवादीचे हे मिळून त्या ठिकाणी करतायत आणि म्हणून मला असं वाटतं की फोटो आहेत म्हणून काहीतरी सुतारूप स्वर्ग गाठायचा असं नाही आहे हे आंबेडकर साहेब आहेत आता गेल्या वेळेच्या लोकसभेला त्यांनी त्यांचं तिकीट घेतलं होतं त्यांच्या पक्षात ते गेले होते त्यांच्यासोबतचा फोटो आहे हा फोटो त्यांच्यासोबत आहे आंबेडकर साहेबांच्यासोबतचा आणि त्याबरोबरच अजून खरं म्हणजे मला काही आक्षेप नाही या फोटोबद्दल मला काहीच म्हणणं नाही आहे आता हा सुप्रिया तई्यमोरचा फोटो आहे आता मी याला काय म्हणायचं मग हा सुप्रिया तई्यमच्या सुळे यांच्यासोबतचा त्याचा फोटो आहे त्याची सवय आहे सगळीकडे जाऊन फोटो काढायची मग मी आक्षेप घेतला का की या लोकांचा संबंध कुठे काही हॅल्टॅपशी लावला का म्हणजे मला काहीतरी मूर्खासारखं बडबडायचं वेड्यासारखं बळळायचं आता संजय राऊत आमच्याबद्दल म्हणत आहेत आमच्या पक्षाच्या की लोकांबद्दल म्हणत आहेत है टॅपबद्दल बोलत आहेत मग आपल्याबद्दल लोक बोलतात ना आपल्याबद्दल खूप लोक बोलतात मग याला काय म्हणायचं आता या लोढांचं जर प्रेस आपण कोण बघितल्या आणि खडसे साहेबांचे स्टेटमेंट जर बघितले आपण तर तुम्हाला आश्चर्य वाटेल अशा पद्धतीने हे लोक एकमेकांबद्दल बोलत आहेत शिव्या देत आहेत वाटेल तसं बोलतायत प्रफुल्ल लोडा खडसेबद्दल काय काय म्हणाले खडसे प्रफुल्ल लोढाबद्दल काय काय म्हणाले हे आपण बघितलं आहे सगळ्यापासून लोक मला पाठवत आहेत आणि म्हणून कुठेतरी फक्त काही झालं की गिरीश महाजन मला वाटतं हे इतके आता काय बोलावं खडसेंबद्दल मला कळत नाही खरं म्हणजे काय झालं सगळं सगळ्यात दूर अपयश कुठे यश नाही आता सत्तेपासून दूर फेकले गेले भाजपात येऊन अगदी लोटांकडं घालत धरत आले त्यांना कोणी पक्षात घेतलं नाही त्यामुळे त्यांची मानसिक अवस्था खरं म्हणजे खराबच आहे खराबच झालेली आहे एक तर सगळं आजारपण आणि सगळं हे सगळं अपयश राजकारणातलं त्यामुळे हा माणूस सगळ्या द्वेष भावनेने पछाडलेला आहे काही झालं की गिरीश माझ्याबरोबर होता आता तुम्ही थोडा वेळ मला आली त्याच्याकडे असा प्रश्न पण ना आता खडसेंनी बोलले असेल मालमत्ता मला माहीत नाही त्यांनी तपासावं त्यांनी मागणी करावी कशी आली काय आली तो तुमच्याबद्दलही बोलला आहे ओढा हातभार घाणभरश बोललेला आहे मी एक शब्द सांगू शकत नाही त्या म्हणता गाडीमध्ये म्हणतो मी राखेल टाकत होतो याच्याकडे एवढी प्रॉपर्टी कोण झाली त्यांनी मागणी केलेली आहे मुलाचा खून झाला का आत्महत्या म्हणून त्याची चौकशी करा मग आम्ही म्हणतो का ते चौकशी करा म्हणून <coughs> लावते लस आय टी मी त्याच्याबरोबर होतो वेळेला मला नका बोलायला लावू पण आम्ही इतके मूर्ख नाही आहेत त्या इतके खालते थरायला उतरणार लोक नाही आहेत तुम्हीच म्हणत होते मी राखेल टाकून फिरत होतो मी राखेल टाकून फिरत फटफटीमध्ये आता एवढं कुठं झालं तो लोडा तेच म्हणतोय मागचं बोललेलं दोन वर्षापूर्वी एक वर्षापूर्वी तीन वर्षापूर्वी चार वर्षापूर्वी की आणि आणलं कुठे एवढे पैसे तसे म्हणत तेच आहे अरे तुम्ही दोघं एकमेकांची चौकशी करून घ्या प्रफुल्ल लोडांचा मागचा व्हिडिओ दाखवला त्यांनी तो व्हिडिओ दाखवून त्यांनी म्हटलं होतं की प्रफुल्ल लोडा त्यावेळेस बोलले होते की गिरीश महाजन आणि रामेश्वर मला वाटतं त्यांचं डोकं तपासायचीच गरज आहे आता मी परत परत काय सांगू ज्या माणसात काहीतरी म्हणजे काही कोणाला आधार असला म्हणजे बेस असला पाहिजे मुरखासारखं बरळायचं काही बडबड करायची आता काय असेल तर दाखवून मोकळं व्हावं ना चार वर्ष झाले आपण बोमतो एवढे कोणाचं नाव सांगताय कधी कोणाचं नाव घेतं कधी कोणाचं नाव घेत तुम्ही अशा उगंच हवेत गोळीबार करू नका ना तुम्ही निष्ठा धरा सांगा हां तुम्ही म्हणे इडी लावायला आता तुमची इडी लागली तुम्ही जेलमध्ये जाऊन आले काय काय भोकलं हां किती वेळा आमचे पाय धरले जाऊ दे कशाला बोलायला होता बोलायला का लावू आज संजय राऊत आता त्याचं त्यांना माहीत कोणते ट्रॅप लावले काय ट्रॅप लावले तर त्याच्यावर सगळे ट्रॅप लागलेले आहेत त्यालाच ला पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे त्याचं सगळं कन्व्हर्सेशन आलेलं आहे खूप सरोधी पक्षा हो लोकांना ट्रॅप लावणार ला आहे तुमच्यावर आरोप भरपूर आहेत तुम्हाला ट्रॅप लावायची काय गरज आहे तुमच्यावर आरोप ना सगळे ओपन आरोप आहेत तुमच्यावर काय ट्रॅप लावायचे तुम्ही कुठे काही झालं कुणाला कशात पकडलं तर भाजप इकडे गिरीश महाजन तिकडे हा तिकडे मुख्यमंत्री अरे कशाला तुम्ही वडवड करतायत महा कशासाठी बरडतायत तुम्ही या गोष्टी सगळ्या तुमच्या फोटोची चौकशी जी मागणी केली संजय राऊतांनी दोन फोटो टाकला तो हो मग आता हा दहा वर्षपूर्वीचा माझा त्याचा फोटो आहे मग आता उद्धवजींची चौकशी करा पवारसाहेबांची करता का सुप्रियांची करता का जयंतरावांची चौकशी करता का कुणाची करता म्हणजे कोणी कोणावर फोटो काढला मग त्याची लगेच चौकशी मग तुमच्या फोटो तर काय करायचं सत्यनारायण करायचा फोटो समोर ठेवून मग काय करायचं सन्मान केला गेला अहो आता एखादा माणूस आला प्रवेश केला तर तसंचा सन्मान होतो त्याला काय एवढं काही विषय आहे का आता यांनी नाही केले का यांनी पण पटे पवारसाहेबांनी त्याचा सन्मान केला पक्षात घेतलेला लोडाला कोणी घेतला पक्षामध्ये त्यांनीच घेतला त्यांच्या पक्षात राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेला होता ना तिकडे वंचित वाले त्यांनी पट सत्कार केला आंबेडकर साहेबांनी तिकडे स्वतः ताई होते आमच्या सुप्रिया ताई सोबत त्यांच्या आता या गोष्टीला काही अर्थ आहे का पण याचा आमचा आक्षेपच नाही ना या गोष्टींवर आम्ही याला काही चुकीचं म्हणतच नाही फक्त आमच्या पुढं दिसतो मग तुम्ही एवढ्या गहन चर्चा करतायत जयंतराव नेता असे करतात की जसं की सगळं महाराष्ट्र जिंकता का दोघे मिळून अशा गहन चर्चा करतायत स्टेजवर बसून मग तुम्ही त्याला स्टेजवर बसला बसून गप्पा करतायत अध्यक्ष असताना मग तुम्हाला चालतं उद्धवजीन तुम्ही मार्ग सोबत चालत आहेत दोघं जणं मग तेव्हा तुम्हाला वाटलं नाही का काही हां नाही मला वाटतं सगळ्या गोष्टी निरर्थक आहेत मला कोणावर यांच्यावर आरोप करायचा नाही आहे फोटो लोक असे असतात की सगळीकडे काढतात सगळ्यांसोबत फोटो काढतात तो, दोन मंत्री भाजपचे असे संजय राऊत म्हणत आहेत आणि अशा पद्धतीने अडकून तुम्ही पक्षात पक्ष बदल करायला भाग पाडला असं सगळे मी सांगतो काल वडट्टीवर काय म्हणल्यातील राऊत काय म्हणतायत मला वाटतं की समोर आणावं ना समोर आणा की दाखवा असं कुठेतरी हे बघा आता त्यांना इतकं अपयशी चाललेलं आहे ते नोवेर झालेले आहेत लोकं त्यांना स्वीकारायला तयार नाहीत मतदार स्वीकारायला तयार नाहीत सगळं अपयश त्यांचं इतकं वाईट झालेलं आहे की ते त्यांचंच तिघांमध्ये एकमत नाही आहे तिघंच आपसा मारामाऱ्या करत आहेत महापालिका निवडणुकाचा डोळा सगळ्यांचा त्यांच्यावरच आहे की आता आपलं काय होईल आणि त्यामुळे हे लोकं अस्वस्थ झालेले आहेत मग काही कुठेही काही आता कुठे नाशिकचं काही ट्रॅप काय आहे काही नाही कुठे काय काही नाही फक्त आहे ते नाना पटोलेलं हे बघा माझ्याकडे काय त्याच्यात दे तुम्ही द्या अध्यक्षांकडे तुम्ही एका पक्षाचे जबाबदार देते आहात काही नाही कुठे काय झालं म्हणजे खोटं बोलायचं रेटून बोलायचं लोकांमध्ये काहीतरी बदनामीकारक बोललं की मग ते भडक की किंवा त्याला प्रसिद्धी मिळते हे प्रकार सगळे सगळे चाललेले आहेत पेनड्राईव्ह गोळा करण्यासाठी सगळं या ठिकाणी जमलेलं आणि पोलमध्ये छापेमारी झाली खडसेन्या मला काही नाही खडसेंबद्दल तर त्यांचं डोकंच तपासावं लागेल म्हणजे ते तपासासारखं राहिलेलं नाही ॲक्च्युली ते फार गॉन झालेलं आहे पण काय वारंवार वारंवार वर्षानुवर्ष एकच विषय एकच विषय एकच विषय मागच्या काळात बद्दल वर्षी बघा माझी विडी लावा लागली तुमची विडी गेला तुमचा तीन वर्ष आत गेला कुठे तुमची शिडी कोणती शिडी आहे म्हणजे नाहक बदनामी आपल्याकडून राजकीय याचं काही वाकडं होऊ शकत नाही मतदारसंघात पडू शकत नाही आपण त्याला जिल्ह्यामध्ये श देऊ शकत नाही कुठे हरवू शकत नाही मग सगळ्यात सोपा मार्ग काय तर बदनामी करायची आणि मग फक्त हवेत गोळीबार हे माझ्याकडे सीडी आहे दाखव ना बाबा दाखवा काय तुमच्याकडे तर ते काय नाही अरे आत्ता होती हो कुठे गेली हरवली हरवली अशी कशी काय हरवली असे हरवते का कोणाची शिडी म्हणजे इतकं बालेश स्टेटमेंट बालेश गोष्टी अडकणे करतायत तरी पण भोगतायत भोगतायत सगळ्या गोष्टीवरती अडकलेल्या आहेत इकडे अडकले की वरती लोटांकडे घालतात पाय चाटतात परत खाली येतात कशासाठी उद्योग करतायत तुमचा निकटवर्ती झाल्यापासून प्रफुल्ल लोड आणखी आणि तो तुमच्या पण राहिलेला आहे अनेक नेत्यां अनेक पक्षांमध्ये गेलेला आहे लोड आणावच हे प्रकरण काय काय नेमकं तो इथल्या आमच्या गावातल्या पौरगावाचा कार्यकर्ता आहे साधा तो कुठे पदाधिकारी नाही कुठे काही नाही कुठे काही नाही पण पांढरकडक कपडे घालतो सगळीकडे फिरत राहतो सगळ्या पक्षामध्ये त्यांनी प्रवेश केलेला आहे आतापर्यंत सगळ्यांनीपर्यंत फिरतोय अनेक वर्ष आपल्या सोबत अगदी एक नेस्त होता आपला आरोग्यसेवा सुरुवातीच्या काळामध्ये ही वस्तुस्थिती आहे सुरुवातीच्या काळामध्ये तो इथे आरोग्याचं काम करता पहरून खेड्यापाड्यावरून पेशंट घेऊन जायचा गावाला त्यांना मदत करायचा खरंय खोटं नाहीये पण त्यानंतर मग तो दहा रुपयाला लागला व्यवस्थाधीन झाला आणि सगळं तारतम त्याच्या वाचून बिघडलं भेट घेतली नक्की काय चर्चा झाली या भेटी नाही चर्चा काही झाली भाऊ की त्याला मदत करा आम्हाला काहीतरी आम्हाला काहीतरी अजून सोडवा आम्हाला असं काहीच माहित नव्हतं काय चाललंय काय नाही मुंबईमध्ये आम्हाला वाटलं कामानिमित्त जातात का असं तुम्ही मला सांगितलं